22,000 शेतकऱ्यांना मिळणार पीक विमा. बहुप्रतीक्षित असलेला खरीप हंगामाच्या 2023च्या पीक विम्याची रक्कम तालुक्यातील 22,524 शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर विमा कंपनीने जिल्हा समन्वयक हेमंत शिंदे यांनी दिली. तालुक्यातील नुकसानीच्या ऑनलाईन तक्रारीची पडताळणी झालेल्या शेतकऱ्यांना या पीक विम्याच्या पहिल्या टप्प्यातील रकमेचा लाभ होणार आहे. त्यामुळे पोर्टलवर नुकसानीच्या 72 तासाची तक्रार न केलेल्या ऑफलाईन शेतकऱ्यांची नावे सध्या पीक विमा कंपनीने वगळली आहे. ऑफलाईन शेतकऱ्यांना खरीपाच्या पीक विम्यासाठी दुसऱ्या टप्प्यासाठी मे महिन्याच्या अखेरीस अथवा जूनच्या पहिल्या आठवड्यापर्यंत प्रतीक्षा करावी लागणार असल्याचे शिंदे यांनी सांगितले. दुष्काळ जाहीर झालेल्या या तालुक्यात 100% पीक विम्याची नुकसान भरपाई मिळणार असल्याची घोषणा जिल्हा प्रशासनाने केली आहे. परंतु पीक विमा कंपनीने पहिल्या टप्प्यात ऑनलाईन तक्रारी केलेल्या आहेत आणि 22,524 शेतकऱ्यांना यामध्ये समावेश झालेला आहे. त्यानंतर पीक विमा कंपनीने एकाच गटातील दोनपेक्षा अधिक शेतकरी असलेल्या सामूहिक क्षेत्रातील काही शेतकऱ्यांचे अर्ज संमती न दिल्याच्या कारणावरून अपात्र ठरविले आहे. पीक विमा कंपनीकडून सामूहिक क्षेत्रात असलेल्या शेतकऱ्यांनी पूर्वसंमती न दिल्याने महसूल विभागाच्या पीक पेरा अहवालानुसार सोयाबीन क्षेत्राची लागवड नसलेल्या शेतकऱ्यांना पीक विम्यामधून अपात्र करण्यात आलेल्या शेतकऱ्यांना पत्र दिले होते. परंतु याबाबत पीक विमा कंपनीला उलटपालट पत्र देऊन अपात्रतेची ठोस कारणे कळविण्यात यावीत असे पत्र दिले आहे. त्याचे आतापर्यंत उत्तर आलेले नाही.